नमस्कार मित्रांनो, मी Jayesh वजेकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे वाजले 6:30 आणि मित्रांनो आज आहे आपला देवीची मिरवणूक, म्हणजे आज आपली देवी आपल्या आगमन आहे देवीचा. तर मित्रांनो खास करून हा व्हिडिओ आहे देवीच्या आगमनाचा. तर मित्रांनो इकडं बघता आपल्या मंडळाचे सर्व मुलं इकडं कामाला लागलीत. त्याबद्दल बघता रांगोळ्या काढतात, मस्त मस्त अशा रांगोळ्या काढल्या सर्वांनी. हे बघा इकडं बघा, सगळ्यात मोठी रांगोळी काढले. आणि मित्रांनो आता आपल्याला जायचं आहे देवी आणायला मिठेखार गावामध्ये. आणि इकडे शिवांश आहे बघा, तो पण ब्लॉगिंग करतो माझ्यासारखा. का शिवांश? <laughs> आणि इकडे मस्त असे रांगोळी काढले, पांडू आहे. आणि सगळ्या रांगोळ्या आहे ना यांनी सगळे काढून दिल्यात आणि सगळे आता पेंट करतात. हे बघा आपले सर्व आहे ना हे मंडळाची मुलं, आणि छान छान अशा रांगोळ्या काढल्या. ते बघा इकडं पण काढल्यात, इकडं पण काढले आणि या बाजूला पण. म्हणजे अर्धवट झालेला, त्यांना अजून बाउंड्री वगैरे द्यायची आहे, म्हणजे आखायची आहे पूर्ण. लाईन मारले ना का खूप छान दिसेल. मित्रांनो आता आपण पोहोचले मिठेखार गावामध्ये आणि इकडं बघताय आपली आता सर्व मुलं इकडं आलेत. आणि सर्वात अगोदर आपली तुम्हाला देवीचा लुक दाखवतो. हे बघा, हे आहे आपल्या गावाची चेहेर गावची आंबा माता. तर मित्रांनो हे बघा, आणि या बाजूला आहे ना सर्व आपले आता मुलं आले ते बघा. आणि ऋषी खास करून आपला मेन कार्यकर्ता आजचा. आणि या बाजूला बघता आपले सर्व गावातली लोक, मुलं सगळं आलेत. तर मित्रांनो खास करून आज आपल्या गावामध्ये आपली देवीला नेण्यासाठी आपण आज बेंजो केलेत. जय जय. आणि मित्रांनो आता आपल्या मुलांनी बघा देवी आता उचललेले आहे. आणि इकडे बघा आणि ही मुलं आता आपल्या गावातले, हे बघा ह्या बाजूला सर्व आहेत आणि भरपूर आलेत गावातली मुलं. या बाजूला बघता, या बाजूला पण आहेत. त्या बाजूला आपला टेम्पो लागला, या टेम्पोमध्ये आपल्याला न्यायचं आहे देवी. आणि या बाजूला बघा सगळी मुलं आणि सर्व गावातली मंडळी.
खाली दाखवता ना. खाली वरती बघा, वरती बघा.
भवानी माते की
जय.
अंबे माते की
जय.
आणि मित्रांनो, आता पोहोचले आपल्या गावामध्ये. आणि मित्रांनो, आता देवी आहे ना आपण टेम्पोमधून बाहेर काढणार आहोत. आणि मित्रांनो, इथून आहे ना आपण हातामध्ये घेऊन जाणार आहोत, कारण तिकडे आहे ना रांगोळ्या काढला, त्याच्यामुळे आपण टेम्पोन आतमध्ये नेणार. आणि इकडे बघता आपले सर्व मंडळी गावातले, असे सर्व मंडळी इकडे बघताय, महिला वर्ग पण इकडे आहे आणि भरपूर अशी लोक जमलेत. आणि मित्रांनो, आता आपली ही देवी आहे, आता आपण इकडून उचलून घेऊन जाणार आहोत आपण आपल्या मंडपामध्ये. सरळ राहा, सरळ, अरे सरळ राहा, सरळ राहा.
आताच आपण देवी घेऊन आलो मिठेखारवरून आणि इकडं बघताय हालत आपली जाम घामाने उपाललं पूर्ण. आणि सर्व आपल्या गावातले इकडं लोक सगळे मंडळी इकडं जमलेत, महिला वर्ग पण आहे, सर्व आपल्या गावातले सर्व मंडळी सर्व हे बघा गावातले सगळे पोरं वगैरे सर्व आहेत. आणि मित्रांनो आज मस्त आज मजा आली आज मिरवणुकीला. आज आपला आहे ना आगमन सोहळा भारी झाला. आणि मित्रांनो आता आम्ही इकडे थांबलोय जरा, आपला आता इकडं आहे बुकं वाटतात, म्हणजे लॉटरी आहे आपली घटस्थापनाच्या दिवशी, तर त्याची आता बुकं वाटतात. तर या बाजूला बघा इकडं बुकं वाटण्याचा कार्यक्रम चालू आहे. तर प्रत्येक सभासदाला आता आपण बुक देणार आहोत आणि प्रत्येकाने आहे ना तो बुक संपवायचा आहे. तर मित्रांनो आपल्या घटस्थापनाच्या दिवशी एक कार्यक्रम आहे जो म्हणजे आपला लकी ड्रॉचा. तर लकी ड्रॉ आहे आज आपल्या गावामध्ये घटस्थापनाच्या दिवशी. तर ती सकाळी 10-10:30 आम्ही चालू करणार आहोत. मित्रांनो या वर्षी आपण आहे ना अशी सजावट केली आहे. बघा इकडं हा बाहेरचा मंडप आहे, अशी लायटिंग केली आहे. आणि या बाजूला आहे ना, या बाजूला मित्रांनो आपल्या देवी बसणार आहे या बाजूला इकडं. तर तिथं अजून आपल्याला अजून डेकोरेशन करायचं त्या आतमध्ये गाभाऱ्यामध्ये. तर तिकडं आहे ना मित्रांनो आता बुकं वाटतात लॉटरीचे. आणि मित्रांनो इकडं बघा सर्व गावातले मंडळी इकडं आहे, भरपूर लोक आहेत आपल्या आज आणि रिस्पॉन्स चांगला आहे आपल्या गावाचं मंडळाचा आहे ना, खूप सारी मेहनत घेतात पोरं. इकडं बघताय ना, आणि इकडं रांगोळ्या पण काढल्यात, भरपूर रांगोळ्या काढल्यात. या बाजूला बघताय, या बाजूला पण बघताय, छान छान रांगोळ्या काढल्यात. तर चला मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण इथं एंड करू. आजचा व्हिडिओ होता आपला देवीच्या आगमनाचा. तर मित्रांनो तुम्हाला आगमनाचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. खूप सारे अशी आतिषबाजी केली आपण फटाक्यांची. तर मित्रांनो तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मित्रांनो पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.